नमस्कार. सध्या केसांचे प्रॉब्लेम्स इतके वाढलेत की तुमच्या आजूबाजूला, तुमच्या कुटुंबियांमध्ये, घरांमध्ये किंवा तुम्हाला स्वतःला केसांचा काही ना काही प्रॉब्लेम, विशेषतः केस गळती, कोंडा अशा तक्रारी अगदी कॉमनली आढळतात. केस हा सौंदर्याचा एक महत्त्वाचा घटक आहे, त्यामुळे सगळ्यांचंच विशेष लक्ष केसांकडे असतंच. आणि जेव्हा केस खूप गळायला लागतात, विरळ होतात, तेव्हा काळजी सुद्धा वाटायला लागते. सध्या सोशल मीडियाचं युग आहे, त्यामुळे लगेच सगळीकडे उपायांची शोधाशोध व्हायला लागते. सोशल मीडियावर तर माहितीचा महापूर असतो, त्यामध्ये अनेकदा माहिती योग्यही असते, पण ती तुमच्यासाठी योग्य आहे की नाही असं कन्फ्युजन होऊ शकतं. उदाहरणार्थ बघा, सोशल मीडियावर बरेच तज्ज्ञ सांगत असतात की केसांना तेल लावण्याची मुळीच आवश्यकता नाही, आणि काही जण तर म्हणतात की तेल लावा म्हणजे केस गळायचे कमी होतील. आता या दोन्हीतलं नेमकं काय बरोबर आहे? तुमच्याही बाबतीत कधी असं कन्फ्युजन झालेलं आहे का? चला तर मग आज याच विषयावर चर्चा करूया. मी dr.smitabora, Ayurveda तज्ज्ञ, आणि स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं arham ayurved या आपल्या शास्त्रीय यूट्यूब चॅनलमध्ये, जिथे आपण आयुर्वेद आणि मॉडर्न रिसर्च यांच्या मदतीनं निरोगी होण्यासाठीची शास्त्रीय माहिती पाहत असतो. सध्या ना हेअर केअर इंडस्ट्री आहे ती खूप मोठी झालेली आहे, कारण अर्थात हेअर प्रॉब्लेम्सच खूप जास्त आहेत. बरेच हेअर केअर प्रॉडक्ट्स असतात, ते अगदी जादुई रिझल्ट असल्याचा दावा करत असतात, तत्काळ रिझल्ट मिळेल, इन्स्टंट असा त्यांचा दावा असतो. पण सगळ्यात महत्वाची एक गोष्ट आधी लक्षात घ्या की कुठल्याही केसांच्या तक्रारीमध्ये हेअर केअर प्रॉडक्ट्स बरोबरच आहारात, तुमच्या जीवनशैलीत काही सुधारणा कराव्याच लागतात आणि मग त्याचा हळूहळू रिझल्ट दिसायला लागतो. अर्थात कोंडा असेल, किरकोळ तात्पुरती समस्या असेल आणि त्यामुळे केस गळत असतील तर तिथं मात्र हेअर केअर प्रॉडक्टचा उपयोग होऊ शकतो, कारण कोंडा कमी झाला की केस गळती कमी होते. पण तुमच्या आहारात काही कमतरता असतील, जर तुमच्या शरीरात उष्णता, कोरडेपणा वाढला असेल आणि त्यामुळे केसांवर परिणाम झाला असेल तर तुमच्या आहारात, तुमच्या जीवनशैलीत सुद्धा सुधारणा करावीच लागते. आता एक महत्वाचा प्रश्न बऱ्याच जणांच्या मनात असतो की केसांना तेल लावावं की लावू नये? तर कोणी कोणी तेल लावायला हवं ते आधी पाहू, लावायलाच हवं. तर ज्यांची त्वचा कोरडी आहे, वारंवार कोरडेपणामुळे कोंडा होतो, खाज येत असते. दुसरं म्हणजे ज्यांची प्रकृतीच वाताची आहे. तिसरं ज्यांच्या डोक्यात सतत विचार असतात, शांत झोप येत नाही किंवा बुद्धीला खूप ताण देणारं काम असतं. आणि चौथं ज्यांना स्मरणशक्ती उत्तम ठेवायची आहे, शिवाय ज्यांचे केस कोरडे आहेत, केसांची टोकं स्प्लिट एंड म्हणजे दुभंगलेली आहेत आणि खूपच कमजोर केस असलेले जे लोक आहेत, या सर्वांनी आवर्जून शिरोभ्यंग करायला हवा.
म्हणजे फक्त केसांच्याच आरोग्यासाठी तेल लावणं हे नाही, तर आपल्या इतर इंद्रियांचं पोषण करण्यासाठी सुद्धा हे महत्वाचं आहे. उत्तमांग म्हणजे मानेच्या वरचा जो भाग आहे त्याचं पोषण करण्यासाठी शिरोभ्यंग खूप महत्वाचा आहे. अगदी रोज नाही जमलं तरी आठवड्यातून किमान 2 वेळा तरी सगळ्यांनी केसांच्या मुळाशी रात्री झोपताना अगदी थोडं तेल लावून जिरवायला हवं, ज्यामुळे मेंदूला सुद्धा पोषण मिळेल, शांत झोप येईल, डोळे, त्वचा, केस या सगळ्यांना फायदा होईल. आता कोणी तेल नाही लावायचं तर ज्यांची त्वचा खूपच तेलकट आहे आणि तेलकट त्वचेमुळे चेहऱ्यावर खूप पिंपल्स येतात, म्हणजे तेल न लावताच दर 2 दिवसांनी डोक्याच्या मुळाची त्वचा तेलकट होत असते, अशा व्यक्तींनी तेल कमी लावलं, क्वचित लावलं तर चालेल. पण तरीही शिरोभ्यंग मात्र महत्वाचा आहे. म्हणून अधूनमधून का होईना चंपी किंवा तेल मालिश करायला हवी. फक्त कोंडा जर खूप असेल तर मात्र त्यावेळी तेल लावू नये, त्यामुळे कोंडा आणखी वाढतो. स्काल्प स्वच्छ असतानाच तेल लावावं. ज्यांची त्वचाही तेलकट आहे आणि कोंडा सुद्धा असतो अशांसाठी काही hair serum असतात ज्यामध्ये ऑइलचा बेस नसतो. अशी hair serum हर्बल कॉम्बिनेशन्स मध्ये सुद्धा मिळतात. अशापैकी काही hair serum तुम्ही वापरू शकता. आता पुढचा महत्वाचा प्रश्न म्हणजे कोणतं तेल वापरायचं? बरेच जण सोशल मीडियावर पाहून किंवा एकमेकांचं ऐकून घरीच केसांचं तेल तयार करत असतात. जनरली काय प्रोसेस असते त्याची, तर खोबरेल तेल घ्यायचं, त्यामध्ये काही औषधं टाकून उकळायची. अशा पद्धतीनं तयार केलेल्या तेलाला तुम्ही जर औषधी तेल समजत असाल तर तो गैरसमज आहे. कारण जेव्हा तुम्ही तेलाबरोबर कुठलंही औषध उकळता तेव्हा औषधांचा पूर्ण अर्क किंवा जे औषधी तत्व आहे ते त्यामध्ये पूर्णपणे उतरत नाही आणि तेल जळून जाण्याची शक्यता असते. आयुर्वेदामध्ये औषधीकरण ही एक महत्वाची शाखा आहे. त्यामध्ये कुठलंही तेल तयार करण्याची शास्त्रीय पद्धत दिलेली असते. सगळ्या शास्त्रीय कसोट्या वापरून काटेकोरपणे तयार केलेलं तेल वापरलं तरच त्याचा अपेक्षित रिझल्ट दिसतो. जसं आपलं हे अर्हम हेअर ऑइल आहे, ते कसं बनवलं जातं ना त्याची थोडक्यात प्रोसेस तुम्हाला सांगते. यासाठी आधी कोरफड, माका, आवळा अशा औषधांचा ताजा रस काढला जातो. नंतर मेथ्या, नागरमोथा, ज्येष्ठमध, संत्रासाल, वाळा, विड्याची पानं, कढीपत्ता, जास्वंद, काळे तीळ अशी असंख्य औषधं आहेत यामध्ये. त्याचा काढा केला जातो या औषधांचा. या औषधांचं प्रमाण, पाण्याचं प्रमाण आणि नंतर काढा किती शिल्लक ठेवायचा याचं एक स्पेसिफिक गणित असतं. म्हणजे औषधांच्या जवळजवळ 16 पट पाणी घेतलं जातं आणि ते 1/4 उरवावं असा नियम आहे. असा काढा तयार झाल्यानंतर तो गाळला जातो. औषधांचा रस आणि काढा एकत्र केला जातो आणि त्यामध्ये योग्य प्रमाणात घाण्यावर बनवलेलं खोबरेल तेल, तीळ तेल टाकलं जातं. आपल्या अर्हम आयुर्वेदच्या हेअर ऑइलमध्ये आपण थोडं एरंडेल तेल आणि बदाम तेल सुद्धा ऍड करतो. शिवाय यामध्ये मंडूर किंवा लोहभस्म टाकलं जातं.
आता यातल्या प्रत्येक औषधाचे गुण वेगवेगळे आहेत, त्यामुळे वेगवेगळ्या प्रकृतीसाठी ही औषधं उपयुक्त असतात. पण आपण Arham Ayurvedचं हेअर ऑइल बनवताना सगळ्या वयाच्या सगळ्या प्रकृतीच्या व्यक्तींना याचा उपयोग होईल असा विचार करून यातली औषधं निवडलेली आहेत, त्याचं प्रमाण ठरवलेलं आहे. सगळ्या ऋतूंमध्ये सुद्धा औषधांचं तेलांचं जे प्रमाण आहे सगळ्या वयाच्या सगळ्या ऋतूंमध्ये सुद्धा याचा छान उपयोग होतो. हे तेल खूप चिकट नाही पण केसांच्या मुळाशी जाऊन खूप छान नरिशमेंट देणार आहे. प्रत्येक औषधी हेअर ऑइलचा जो पाठ आहे किंवा प्रमाण आहे ते वेगवेगळं असतं. औषधांचं प्रमाण, त्याचा काढा किती प्रमाणात केलाय, कुठलं तेल वापरलंय, त्यानुसार त्या औषधाचा रिझल्ट दिसतो. तेल तयार झालंय का याच्या सुद्धा शास्त्रीय परीक्षा असतात. कारण मृदू पाक झाला म्हणजे कमी झाला तर ते पोटातून घेण्यासाठी योग्य समजलं जातं. मध्यम पाक झाला तर तेल लावण्यासाठी योग्य समजलं जातं आणि खरं पाक झाला म्हणजे तेल जर थोडं जास्त उकळलं गेलं तर ते योग्य नाही असं आयुर्वेद म्हणतो. म्हणून तुम्हाला Treatment म्हणून किंवा औषध म्हणून जर केसांचं तेल हवं असेल तर वैद्यांनीच बनवलेलं तेल वापरायला हवं असा माझा तरी आग्रह असतो. आता साधारण 100 ml ची जी बाटली आहे ती तुम्हाला म्हणजे घरातल्या सगळ्यांना मिळून एक महिन्यापेक्षा जास्त दिवस पुरते. आम्ही बनवताना हे तेल 25-30 लिटर अशा मोठ्या प्रमाणात बनवतो. जवळजवळ 3 ते 4 दिवस हे तेल बनवण्याची प्रोसेस चालू असते. तेल गाळल्यानंतर त्यामध्ये कापरासारखी काही औषधं ऍड केली जातात, त्यामुळे हे तेल जंतुघ्न होतं आणि त्यामध्ये दुसरा कुठलाही इसेन्स किंवा सेंट मी तरी वापरत नाही. या सगळ्या औषधांमुळेच त्याला एक सुंदर मंद सुगंध येत असतो. गेली 25-30 वर्ष मी औषधीकरण करते आणि या अनुभवातून दैनंदिन जीवनात लागणाऱ्या काही औषधांचं मी एक गणित किंवा एक पाठ बसवलेला आहे आणि त्यानुसार ही औषधं बनवली तर त्याचे रूप, रंग, गुण अगदी उत्तम असतात असा माझा तरी अनुभव आहे. तुमच्यापैकी सुद्धा बऱ्याच जणांनी या औषधांचा अनुभव घेतलेला आहेच. ज्यांनी हेअर ऑइल वापरलंय त्यांनी त्यांचा अनुभव कमेंट्समध्ये नक्की लिहा, म्हणजे मला माझ्या टीमला फीडबॅक मिळेल आणि इतर श्रोत्यांनाही त्याचा फायदा होईल. सध्या तर आपण या हेअर ऑइलवर एक ऑफर पण देतो आहोत. आपला हेअर केअर कॉम्बो कॅटलॉगमध्ये आहेच, ज्यामध्ये 50 ml hair oil आहे, 100 ग्रॅम हेअर वॉश आहे आणि 100 ग्रॅम हेअर पॅक यांचा कॉम्बो आहे. आता केस गळती कमी करण्यासाठी नस्य करणं सुद्धा खूप महत्वाचं आहे, हे मी वारंवार सांगत असते. सध्या ही जी नवीन ऑफर आहे त्यामध्ये आपण 100 ml hair ऑइलची एक बॉटल आणि त्याबरोबर बदाम तेलची नस्यची एक बॉटल फ्री देणार आहोत. एक महिना तुम्ही हे तेल वापरून पहा आणि त्याबरोबर नियमितपणे शुद्ध या बदाम तेलाचं नस्य पण करा, त्याचे असंख्य फायदे तुम्हाला मिळतील. खरं तर पूर्ण हेअर केअर रुटीन जे आहे ते खूपच काळजीपूर्वक करायला हवं. त्यामध्ये केमिकल्सचा वापर कमी असायला हवा, विशेषतः Ayurvedic किंवा हर्बल प्रॉडक्ट्स वापरायला हवीत, तर केसांचं आरोग्य उत्तम राहील, केस स्ट्रॉंग होतील. कारण केसांची मुळं स्ट्रॉंग तरच केस स्ट्रॉंग हा अगदी महत्वाचा सिद्धांत आहे.
तुम्हा सगळ्यांचे केस छान व्हावेत, निरोगी व्हावेत म्हणून या माहितीचा उपयोग नक्की होईल अशी मला खात्री आहे. तुमच्या परिचितांनाही ही माहिती अवश्य पाठवा. या संदर्भात तुमचे काही प्रश्न असतील तर कळवा. व्हिडिओविषयी तुमच्या कमेंट्स नक्की लिहा, म्हणजे आपला एक दुतर्फा संवाद चालू राहतो. ऑर्डरसाठी तुमच्याकडे आपला हा व्हॉट्सअपचा नंबर आहेच, तेव्हा त्यावर ऑर्डर प्लेस करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओतून. शुभम भवतु. धन्यवाद.